नमस्कार मैत्रिणींनो, MS किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथीचे thalipith. मेथी आणि कोथिंबीर दोन मिळून thalipith बनवूया. खूप एकदम टेस्टी झाले आहे, मला तर खूप आवडले. मी खूप वेळा बनवते पण असे नाही बनवले, तर नक्की बनवून बघा. हेव्हा मी बारीक स्वच्छ धुवून घेतले कोथिंबीर आणि हे मेथीची भाजी आणि बारीक कापून घेतली. आता 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक मिक्स डाळीचं पीठ होतं माझ्याकडे ते पण घेतलं आहे मी 1 कप आणि 1 कप बेसन घेतलं आहे. असं मी छोटाच कप आहे तो, त्याच्यामुळे मग माझ्या म्हणजे जेवढं लागते आपल्याला प्रमाणानुसार मग तसं घ्यायचं. आपल्याला जर जास्त वाढवायचे असले म्हणजे जास्त बनवायचे असले मेंबर पाहून तर मग 2-2 वाट्या घ्या आणि गव्हाचं पीठ तो डबल घ्या. म्हणजे मी 2 वाट्या घेतल्या तर तुम्ही 4 वाट्या घ्या. असं बेसिक मसाले टाकून घ्यायचे, जिरे, हळद, धनेपूड, जिरे पावडर, मसाला, हिंग टाका, जरासा तीळ टाका. आणि तुम्ही जर लसूण आणि कांदा खात असाल तर नक्की टाका, खूप छान लागतात त्याने पण. आणि मी अवॉइड केला आहे. आणि चांगलं थोडंसं लिंबू, तेल पण टाकायचं थोडंसं, म्हणजे कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं एकदम मस्त. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला, तेल टाकलं आहे जरासं आणि थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे. आपल्याकडे जो कुठला मसाला असला तो पण टाकू शकतो आपण. असे मिक्स करून घ्यायचे, थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं पीठ आणि 10 मिनटासाठी मुरत ठेवायचं. लगेच होतात, जास्त वेळ हे करायचं काम नाही याला. असं भिजवून घेतलं आहे. इकडे 2 कारले मी काप केले आहेत त्याचे आणि ते पण शिजवून घेतले आहे. आणि आता एक कापड घ्यायचं जाळ आणि असे थापून घ्यायचे आणि तवा चांगला गरम झाला की त्याच्यावर टाकून घ्यायचे. वरून पाणी लावायचं कपड्याला, म्हणजे पटकन निघून येते कापड. आणि तेल टाकून चांगले शेकून घ्यायचे फुल गॅसवर. तुम्ही कुठून बघता रेसिपी मला कमेंट करून सांगा आणि नक्की करून बघा. इतके मस्त झाले आहेत ना, टेस्टी झाले आहेत एकदम. दह्यासोबत खूप छान लागतात असे पराठे आणि हेल्दी पण आहेत, कारण भाज्याच खूप आहेत त्याच्यामध्ये, पीठ कमी आहे. कारण मी छोटे छोटे वाटीनंच घेतलं आहे पीठ. असे मी पटापट करून घेतले.
चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. असेच आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाऊ, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, असे मस्त होऊ द्यायचे दोन्ही साईडनं आणि आपले thalipith तयार आहेत. असं मस्त दह्यासोबत खाऊन बघायचं, एकदम खूप मस्त लागतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही आणि खाऊन बघा आणि मला सांगा मग. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. वेट लॉससाठी तर एकदम मस्त आहे आणि मेथी म्हटलं तर पौष्टिक आहेच. Thank you.